संगमनेर तालुक्यातील दिग्रस गावचे सेवानिवृत्त प्राचार्य एन डी कांबळे सर यांच्या निवासस्थानी विविध कार्यक्रमांचे आयोजन उत्साहात संपन्न झाले आहे. सेवानिवृत्त प्राचार्य एन डी कांबळे सर व त्यांच्या धर्मपत्नी सौमंगला कांबळे यांनी काशी व चारधाम यात्रा पूर्ण केली आहे. ही यात्रा पूर्ण झाल्यावर गंगाजल पूजन विधी कार्यक्रम पार पडला आहे. सेवानिवृत्त एन डी कांबळे सर यांच्या विविध पुस्तकांचे प्रकाशन करण्यात आले आहे. पुस्तक प्रकाशन सोहळ्यासह गंगाजल पूजन, पत्रावळी व द्रोण बनविण्यासाठी नवीन अद्ययावत मशीनचे उद्घाटन हरिभक्त परायण बाळकृष्ण महाराज पारखे यांचे शुभ हस्ते संपन्न झाले. ज्येष्ठ साहित्यिक शांताराम निकम, साहित्यिक कारभारी देव्हारे यांनी मनोगत व्यक्त करत शुभेच्छा दिल्या आहेत. सेवानिवृत्त प्राचार्य एन डी कांबळे सर यांनी सेवानिवृत्तीनंतर उर्वरित जीवन सामाजिक कार्यात, साहित्य लेखन करण्यात समर्पित केले आहे. उत्कृष्ट लिखाणामुळे त्यांना आजवर 15 पुरस्कार प्रदान झाले आहेत. आजवर त्यांनी 61 पुस्तके लिहिली व प्रकाशित केली आहेत. हे सर्व करता एन डी कांबळे सर यांनी अथक परिश्रम घेतले व नावलौकिक मिळविला आहे, असे प्रतिपादन हरिभक्त परायण बाळकृष्ण महाराज पारखे यांनी कीर्तनात भाष्य केले आहे. गंगाजल पूजन, पुस्तक प्रकाशन, शेड वास्तू उद्घाटन व मशिनरी पूजन कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा झाला आहे. यावेळी आप्तेष्ट, नातेवाईक, मित्रपरिवार, विविध क्षेत्रातील मान्यवर, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन नवनाथ वावरे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार प्रदर्शन एन डी कांबळे सर यांनी केले.
या ठिकाणी आमचे मित्र एन डी कांबळे सर, माजी प्राचार्य, साहित्यिक, कवी, त्यांनी आपल्या या निवासस्थानी एक सुंदर असा कार्यक्रम आयोजित केला.
Mahasatta Newsसाठी विश्वनाथ वावरे, संगमनेर.
या कार्यक्रमाची सुरुवात धार्मिक कार्याने केली, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. महाराजांनी सुंदर या ठिकाणी मार्गदर्शन केलं आणि भक्तिरसाचा आनंद आपल्याला मिळवून दिला. एन डी कांबळे सरांचा परिचय, त्यांची 61 पुस्तके आणि आता प्रकाशित झालेली 4 पुस्तके, या पुस्तकांविषयी 2 वाक्यात किंवा 4 वाक्यात सांगणं अवघड आहे, तरी पण औपचारिकता म्हणून कांबळे सरांचं नाव, कांबळे सर या ठिकाणी नव्हते, नाशिकला ते नोकरीच्या निमित्ताने होते, नोकरी करत होते. तेव्हापासून त्यांचा साहित्याचा प्रवास चालू होता.
जवळजवळ 33-34 वर्ष त्यांचा साहित्याचा प्रवास म्हणून एवढी पुस्तके त्यांच्याकडून लिहिली गेली. ही पुस्तकं वाचल्यानंतर आपल्या लक्षात येईल की व्यक्ती पाहिल्यानंतर असं वाटतं की एवढं ज्ञान भांडार या व्यक्तीकडे नसावं, परंतु ज्यावेळेला आपण त्यांची पुस्तके वाचू त्यावेळेला लक्षात येईल त्यांची विचारधारा आणि त्यांचा अभ्यास या पुस्तकातून आपल्याला वाचायला मिळेल. असो, या ठिकाणी जी कांबळे सरांनी साहित्याची सेवा केली, त्यांच्या काही कविता, सुंदर कविता सादर करतात, प्रभावी वक्तव्य आहे त्यांचं. असे हे कांबळे सर एक साहित्यिक म्हणूनच ते प्रसिद्धीला आलेले आहेत. नोकरीनंतर या ठिकाणी आले आणि स्थायिक झाले आणि खरं म्हणजे त्यांचा ते फार मोठे साहित्यिक आहे, परंतु प्रकाशामध्ये ते आलेले नाही, प्रसिद्धीपासून लांब आहेत. 15 पुरस्कार त्यांना मिळाले. टाळ्या वाजवायचा त्यांच्यासाठी. पुरस्कार महाराजांनी त्याचा उल्लेख केला, पुरस्कार कोणालाही मिळत नाही. त्या पाठीमागे त्याग असतो, ध्यास असतो, मोठा प्रयत्न असतो, मोठी चिकाटी असते आणि तेव्हाच ते मिळू शकतात. महाराजांनी त्याचा उल्लेख केलेला आहे. असे कांबळे सर खरं म्हणजे दगडाआड लपलेलं फूल. दगडाआड एखादं फूल असतं आणि त्याचा सुगंध ज्यावेळेला येतो ना, त्यावेळेला लक्षात येतं की अरे हे दगडाआडचं फूल आहे. तशी कांबळे सरांची अवस्था आहे. आता या भागामध्ये माहीत झालेले असे कांबळे सर. असो, या ठिकाणी गंगा पूजनाचा कार्यक्रम ठेवला, गंगेचं दर्शन घेऊन आले, अतिशय चांगलं काम केलं, पुण्याचं काम केलं. त्याचबरोबर पुस्तक प्रकाशन सोहळा आणि जे शेड बांधलेले आहे शेडचं उद्घाटन आणि मशीनचं उद्घाटन असा त्रिवेणी संगम या ठिकाणी कार्यक्रमाचा त्यांनी घडवून आणला आणि आपल्या नातेवाईक इष्टमंडळी यांना निमंत्रित केलं आणि सुंदर या ठिकाणी एक मेळावा आयोजित केला आणि या मेळाव्याच्या निमित्ताने नामांकित महाराजांना या ठिकाणी बोलावलं आणि भक्तरसाचा आनंद आपल्या सर्वांना दिला. कांबळे सरांचा साहित्यिक प्रवास यापुढे अधिक द्रुतगतीने हो अशी आपल्या सर्वांच्या वतीने मी कांबळे सरांना शुभेच्छा देतो. त्यांना चांगलं आरोग्य लाभो, त्यांची अधिक प्रगती हो असे ती पुनश्च परमेश्वराला विनंती करून आपल्या सर्वांच्या तर्फे पुनश्च मी त्यांना शुभेच्छा देतो, आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तसं हे वाळवंटातलं OASIS आहे. एन डी कांबळे सरां साहित्यिक, लेखक, दिग्दर्शक रेडिओ स्टार, TV star असा त्यांचा साहित्य प्रवास आहे. जवळजवळ 61 पुस्तकं प्रकाशित झालेले आणि आज 4 पुस्तकांचं आमच्या हस्ते त्यांचं प्रकाशन झालेलं आहे. त्यांचा खेडेगावात राहून हा साहित्य प्रवास चालू आहे. असा त्यांच्या साहित्य प्रवासास आणि आज प्रकाशन झालेल्या पुस्तकांच्या प्रकाशनास आम्ही कोटी कोटी शुभेच्छा देतो.
त्याचबरोबर जय हनुमान भजनी मंडळ डिग्रस आणि कांबळे सरांच्या विनंतीला मान देऊन सर्व आप्तेष्ट नातेवाईक मित्रपरिवार या ठिकाणी या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहिले, त्याबद्दल मी कांबळे परिवाराच्या वतीने आपलं सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो. खरं तर आपल्या गावचं भूषण म्हणजे सेवानिवृत्त ज्येष्ठ साहित्यिक, कवी, लेखक, सेवानिवृत्त प्राचार्य एन डी कांबळे सर यांनी गेल्या काही दिवसापूर्वी चारीधाम काशीधामची यात्रा पूर्ण केली आणि त्या यात्रा पूर्ण केल्यानंतर जे काही गंगाजल पूजन विधी जो पार पाडावा लागतो तो विधी आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थित संपन्न झालेला आहे. त्यानिमित्ताने या ठिकाणी आज कीर्तनाबरोबरच कांबळे सर यांचे चिरंजीव इंजिनियर विजय यांनी पत्रवाळी आणि ड्रोन बनवणारे जे मशीन आहेत त्या मशिनरीचं या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. यापूर्वी ज्या पत्रवाळी बनवण्याचं त्यांच्याकडे मशीन होतं त्यात त्यांनी प्रतित यश प्रगती साधली आणि आता पुन्हा नव्याने एक अद्ययावत मशिनरी या ठिकाणी आणली आणि महाराजांच्या हस्ते काही अवधी त्याचं उद्घाटन झालेलं आहे. त्याचबरोबर कांबळे सर यांनी आजपर्यंत जवळपास 61 पुस्तकं लिहून प्रकाशित केलेली आहेत. त्या पुस्तकाचं या ठिकाणी आज प्रकाशन झालेलं आहे. यानंतर मी कांबळे सरांना विनंती करतो की आपण उपस्थितांचा थोडक्यात आभार प्रदर्शन या ठिकाणी करावं. धन्यवाद.
सर्व ग्रामस्थ, साहित्यिक कारभारी देवारे सर, शांताराम निकम, त्याचप्रमाणे प्रतिष्ठित नागरिक, गावातील सरपंच, त्याचप्रमाणे प्रतिष्ठित मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेत. सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आलेत. माझे मित्र परिवार, माझ्या भगिनी वर्ग, वावरवाडीतील काही आणि सर्व ज्येष्ठ, सर्व घराघरातील माणसं या ठिकाणी उपस्थित झाले, त्या सर्वांचं मी हार्दिक अभिनंदन करतो. विशेषतः जे महाराज बाळकृष्ण महाराज पारखे हे या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित झाले. त्यांना फोन केला, त्यांनी मला होकार दिला आणि त्या कार्यक्रमाला ते उपस्थित झाले. माझ्या पुस्तकाचं प्रकाशन केलं. त्यांचे मी विशेष अभिनंदन त्यांचं करतो, त्यांचं कौतुक करतो. चांगल्या प्रकारचं त्यांनी प्रबोधन सामाजिकदृष्ट्या नामाची गोडी ही वैष्णवा लादली, त्याप्रमाणे हा नामाचा गजर हा प्रत्येकाच्या हृदयात राहावा आणि प्रत्येकानं त्याला आलिंगन द्यावं. हा वाळवंटी जो पंढरपूरच्या नामाचा गजर होतो त्या वाळवंटामध्ये फार संपूर्ण महाराष्ट्रातील नव्हे संपूर्ण राज्यातील माणसं त्या ठिकाणी येतात आणि वाळवंट फुलून जातो. तशा प्रकारचा हा सकाळचा रम्य असा प्रसंग या कार्यक्रमाला जी शोभा तुम्ही आणली त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. माझ्या पुस्तकाचं प्रकाशन झालं आणि माझ्या मशिनरी ज्या आहेत त्या मशिनरीचं सुद्धा उद्घाटन झालं. त्या सर्व या मान्यवरांचं, भजनी मंडळाचं, विशेषतः भजनी मंडळांनी मला खूप साथ दिली. मी प्रत्येकाला सांगितलं, प्रत्येकाला फोन केले, प्रत्येकाला भेटलो, त्यांच्या घराघरामध्ये तिथल्या वातावरणाशी मी निगडीत झालो. अशी माणसं, माणसाला माणुसकी देणारी माणसं ज्यावेळेस भेटतात, प्रेम देतात आणि प्रेमातून एक प्रकारचा गजर होतो. अशा प्रकारची माझी ही नगरी ही नामाच्या गजराने दुमदुमून गेली आणि मला खूप त्याचा आनंद वाटला. हा आनंद सोहळा हा अशाच प्रकारे दुमदुमून सरीकडे त्याचा सुगंध पसरावा आणि मला त्याचा अभिमान वाटावा असं हा भजनाच्या नामाने आणि बाबांच्या कीर्तनाने हा सोहळा रंगला गेला. या बाबांचं, भजनी मंडळांचं, तुम्हा सर्वांचं मी अभिनंदन करतो. गाव सोंडाच्या या डोंगर कपारीत आणि हिरवेगारात शेतं फुललेली आहेत, पाऊस नाहीये तरी पण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आले. पगार सर सुद्धा आलेले आहेत आणि त्याचप्रमाणे कारभारी हेमनर सुद्धा आले, त्यांच्याबरोबर काही माणसं आलीत. या सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.